सोलापुरातील सराईत गुन्हेगार नाइंट्या नलावडे यास एमपीडीए अंतर्गत स्थानबद्ध करण्यात आला असून त्याची रवानगी येरवडा कारागृहात करण्यात आली.
सोलापूरच्या फौजदार चावडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सराईत गुन्हेगार ओंकार उर्फ नाइंट्या संतोष नलावडे, वय पंचवीस, राहणार सुंदराबाई डागा शाळेजवळ, दमाणीनगर, सोलापूर, हा गेल्या काही वर्षांपासून जीवघेण्या घातक शस्त्रानं इच्छापूर्वक दुखापत करणं, खुनाचा प्रयत्न करणं, लोकसेवकाला त्याच्या कर्तव्यापासून धाकानं परावृत्त करण्यासाठी इच्छापूर्वक दुखापत किंवा जबर दुखापत पोहोचवणं, विनयभंग करणं, जबरी चोरी, खंडणी मागणं, गैरकायद्याची मंडळी जमवणं, धाक दपटशा दाखवणं, दगडफेक करणं, घातक शस्त्रांनी धमकावणं यासारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे साथीदारांच्या मदतीनं अवैध आर्थिक फायदा मिळवण्यासाठी करत आला आहे. त्याच्याविरुद्ध सात दखलपात्र तर एक दखलपात्र गुन्हा दाखल आहे. त्याला त्याच्या गुन्हेगारी कृत्यांपासून परावृत्त करण्यासाठी एम पी डी ए अधिनियमान्वये स्थानबद्ध आदेशाची बजावणी करून त्याची रवानगी पुण्याच्या येरवडा कारागृहात करण्यात आली. ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमण, शहर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे, फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने, गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक तुकाराम घाडगे, एम पी डी ए पथकातील police head constable Vinayak Sangamwar, police head constable Sudeep Shinde, police constable Akshay Jadhav, police constable Vishal Navale यांनी केली.